मंगलाष्टक पडण्याच्या टायमिंगला गणेश दादांचा.
आलो ना टायमाला.
तर इकडं बघा मित्रांनो, आता नवरा नवरी इकडं आहेत. आता हळदीचं कार्यक्रम झाला. आता ह्यांना तुम्हाला सांगतो आंघोळ्या घालून घ्यायच्या त्या. इकडं जेवण नाश्ता चालू या साऱ्यांचा. तर समधी आले ते समधी पाहुणं रावळं. इकडं आहे ते, इकडं आहे ते. इकडं शुभमय बघा, ताईच्या थोरल्या जावाचा मुलगा एकदम. आणि इकडं त्याचे पप्पा. दाजी कधी आला?
आता चालू.
होय का? बरोबर. हे जोतात आहे, जोतात आहे पण आले. हा, इकडं ए मला सोडून तू कुठे जातो रे तू? हो. कुठे आहेत सर? कुठे आहेत सर? आले बाबा. चला, ही आपली तुम्हाला सांगतो जीवाभावातली इथली बारामतीतली विजय खुडे सर, बाकी सर ताय काय भक्ती भक्ती मॅडम. थांबा थांबा थांबा, भक्ती मॅडम नको. बरं, इकडं दाजी इथं, हे आजोबा इथं. दादा तिथं खुर्ची जाऊन बसा निवांत, खुर्ची जाऊन बसा निवांत. काय इकडं पाण्या सोय असे बघा. तिकडं मित्र आहे ती. हे काय घेतो की ब्लॉगमध्ये, हे काय हात करा. ओके, हो का, सासरे पण आलेत आमचे. चालेल. तर इकडं मावस भाऊ आहे, इकडं दुसरा मावस भाऊ आहे हा. हे दोघं जण सख्खे भाऊ भाऊ आहे. इकडं सागर शेट्टी बघितलं. इकडं आई या, इकडं जोता, ही मावशी, कोमल वहिनी, मॅडम, ताई, ही पण माझी बहीण आहे. तर हे काय आमचे कार्यकर्ते जोरदार आहेत, काय विषय नाही दोघं पण. हळद खेळायला आला का? ही सासूबाई इथं बसल्यात. इथं आका ही बाय आहे माझी, म्हणजे तुम्हाला सांगतो चुलतीची आई असं. आणि इकडं सासरे पण आलेत आमचे. बघू आता इकडं इकडं चालू आहे नियोजन जेवायचं.
असे मंगल कार्यालय, हळूहळू पाहुणे नातेवाईक यायला लागलेले आहेत. आणि हे बस केली ती बघा फक्त पाहुण्यांसाठी, गाड्या वगैरे आहेत त्या. आता साडूभाऊ आलं तर माझं फोन केलता, भाऊ कुठे शिकत? साडूभाऊ, साडूभाऊला रस्ता चुकला होता, तुम्हाला सांगतो.
तिकडे गेलो मी पुढल्या रोडला.
होय.
तिथून परत मी माघारी.
इथलं मंगल कार्यालय आहे. कळलं का? ओ राधाताई, झाला राधाताईचा कालवा चालू बघ, बघितलं का?
मागं आलो आम्ही तुमच्यामुळं.
होय.
आम्हाला कळालं पण ते काय मागाशी आलो होतो.
हा हा हा, राधाताई आणि राधाताईची ही फॅमिली आली इकडं, भारी वाटलं गड्या.
बरं बरं.
ओळखता ना?
हा, मग आता व्हिडिओ
आता इकडं चालू आहे सागरचा मेकअप. अजून वरात निघायची आणि हे बराच टायमिंग जाणार आहे. आता हे सागरचं समजा फ्रेंड सर्कल दाखव तुम्हाला, बघितलं का? One time. आणि ही मावस भाऊ आहे बघा माझा, सागरचा मामा मोठा. चला मावशे, किती वेळ लागतोय मेकअपला अजून? मेकअपला किती वेळ लागेल? ही मावस बहीणच आहे, आता ही येऊन बसली. बरं चला, चालू ह्यांचं. ओके, तर सर्व मिळून सहकार्य करते ती, तर मेकअप करून घेते ती. हो हो. आणि आमच्या दाजीचा इथं फोटो बघितला. तर फायनली तुम्हाला सांगतो, इकडं बँड आहे आणि आता इकडं मित्रांनो तुम्हाला सांगतो, आता सागरला घोड्यावर उतरवलंय आणि इकडं पाया पडायला आता न्यायचं त्याला. इकडं सागरला मारुतीच्या पाया पडायला. होय. तर हे आम्ही पहिलं लहानपणी.
ज्या गावात घालवलं तिथले सरपंच. बरोबर. आम्ही बारकं बारकं होतो, तुमच्या विहिरीत पोहायला शिकलो, हा? आता किती दिवसात गाठ पडली आपली? 20 वर्षात. तर सागरला आता मामा खांद्यावर घेत्यात. खांद्यावर घेतलंय बघा आता. कसं आहे मित्रांनो, वडील लहानपणी वारलं, त्यामुळं आम्ही समधी त्याचा लाड करतोय. ही मावळणी आहेत बघा, ओवाळणी आणली हा.
काय कुणाचं थ्रेड?
नवरदेव मिरवणूक घेऊन तिथं उभा राहिला, तरी अजून ह्यांचं बाया म्हणजे बाया असतात.
कोणाचं थ्रेड करते?
लवकर कर. नवरदेव इकडं येऊन उभा राहिला मित्रांनो. तर तुम्हाला सांग, किती वेळ झालं, किती वेळ झालं, लय वेळ झालं. हा, ती येईना ना. फायनली नवरी.
तर बराच उशीर झाला, वाट बघून बघून कटाळून शेवटी नवरा नवरी स्टेजवर आणलेले आहेत. इकडं आपलं बामण काका रेडी आहेत, नवरी इकडं उभा आहे, नवरदेव इकडे आहे. फायनली तुम्हाला सांगतो, समजा वराड इकडं पाहुणे मंडळी समजा आहेत. नवरी उभा आहे, नवरीचे मामा पाठीमागे उभा आहे, बघितलं का? आणि इकडं नवरदेव उभा आहे, नवरदेवाचे पण मामा पाठीमागे उभा आहे. चला.
या मग आंतरपाठमध्ये कुठे गेले?
आता निलेश दादा बघितलं, गावठी पुन्हा निलेश दादा पण आलेले आहेत. छान वाटलं. प्रथमेश आलाय, प्रथमेश. हा, तर समजा आपल्या इकडे गँग आहे, बघितलं का? मामा पण आहेत माझे, भैया पण आलाय, मेजर हे मोठा मामा आहे. त्या पाठीमागं कोण उभा राहते रे? पांडू इकडे उभा राहिला. आपली चिलीपिली गँग इकडे. समधी नटून थटून तिकडे मंगलाष्टिका आमची गुड्डा म्हणणार आहे मंगलाष्टिका. तर तयार आहे मंगलाष्टिका म्हणण्यासाठी. आगमन झालं, बघितलं का? उशिरा व्हायला आलं.
आधी येऊन म्हणलं नाचा बिचा लावत्याला हळूच यावं.
बायको नाही कुठं जा.
लग्न उशीर लागला.